आला एकटा जाणार एकटा, कशासाठी मग आटापिटा, का निवडाव्या वाकड्या वाटा. कुणी लुटले त्याने आपले काय लाटले, होते ज्याच्या नशिबी त्याला भेटले. का करावी खंत उगीच जे नव्हते आपले, होते दुसऱ्याचेच फक्त आपले म्हणून जपले. असंच आहे माणसाच्या आयुष्याचं सुद्धा. तर चला, बाहेर खूप पाऊस पडत आहे आणि पावसामध्ये घरातली थोडी तरी कामं आपण काढतोच. माझं दळण संपलेलं होतं आणि मी काय करत आहे, थोडंसं दळण करावं म्हटलं पाण्या पावसाचं. खूप दिवसापासून बाहेर पाऊस पडत आहे, 5-6 दिवस झालं. उन्हाचा जो सूर्यप्रकाश आहे तो बघायला मिळत नाही आहे. तर म्हटलं होतं अशा पावसामध्ये गरम गरम भजी करावी, पण मुलांचा दुसराच हट्ट, त्यामुळे नाही करणं झाले. तर चला, हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर पावसाळ्यामध्ये खूप म्हणजे खूप दमटपणा, सगळीकडे चिकचिक होते. तर मग वातावरणामधल्या त्या दमटपणाने आपलीसुद्धा चिडचिड होते. तर आपल्या घरामध्ये आपल्याला थोडंसं फ्रेश वाटावं आणि अशा वातावरणामध्ये तब्येतीची सुद्धा म्हणजे हेळसांड होते, बिघडते. कारण सूर्यप्रकाश बघायला नाही भेटला म्हणजे आपल्या जे आपण भाज्या पाल्या वगैरे सर्व जे आणतो ना त्यावर सुद्धा त्याचा परिणाम होतो. मग ह्या सगळ्याच गोष्टीचा मिळून आपल्या तब्येतीवर परिणाम होतो. त्यासाठी आपण थोडीशी काळजी घ्यायची आहे, हे मी तुम्हाला मागच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि आपल्या पावसाच्या रुटीनमध्ये हे आपल्याला आता 2-4 महिने आपलं हे रुटीन म्हणून ठेवायचंच आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, थोडंसं दळण मला करायचं होतं ते मी करून घेतलेलं आहे. दळण झालं की सर्व घरातली थोडीशी आवरावर जी आहे ती केलेली आहे. आणि एक दुपारची 2 ते 3:30ची वेळ होती, त्या वेळेमध्ये मुली तर शाळेतच गेलेल्या होत्या आणि मुलगा आणि साहेब घरी होते, ह्यांनी झोपले होते थोडंसं. मग मी एकटीच घरी होते, त्यासाठी मग मी काय केलं, दळण करून घेतलं. आणि भावाची थोडीशी तब्येत बिघडली होती, तिकडे जायचं होतं मला, पण पाऊस काही थांबण्याचं नावच घेत नव्हता. मधल्या 2 दिवसामध्ये तुम्हाला व्हिडिओ नाही टाकला मी. आणि आजची आपली जी देवपूजा आहे ती तनुजानं केलेली आहे, जी सुरुवातीला तुम्हाला दाखवलेली आहे ती. आणि असा पाऊस वगैरे असल्यास घरातसुद्धा काय करावं हे सुचतच नाही आहे, कारण वातावरण एवढं थंड असतं, बाहेरही कुठं जायची इच्छा होत नाही, घरातलंही काही करायची इच्छा होत नाही. पण आपण अशा वातावरणामध्ये घरात काम जरी नाही केलं तरी पण खाण्यापिण्याचा चटका आणि चहा पाण्याची सवय ही सगळ्यांनाच असते. तर आपण अशा वातावरणामध्ये ज्यावेळेस चहा पाणी करतो त्यावेळेस थोडासा कडक चहा आपल्याला हवा असतो. तर त्यासाठी आपण थोडासा चहाचा मसाला वगैरे जर बनवून ठेवला तर खूपच चांगलं, तो आपल्याला रोज वापरात येतो. तर तसेच आपल्याला जर बनवता नाही येत तर आपण एखाद्या वेळेस कामाच्या ह्यानंसुद्धा आपल्याला बनवणं नाही होत, तर त्यावेळेस आपण भरपूर सारे बाजारातसुद्धा चहाचे मसाले जे आहेत ते भेटतात, त्यांनी थोडा एकदम कडक स्ट्रॉंग चहा होतो आणि आपण चहा पिल्याच्या नंतर आपल्याला बरं वाटतं. पण चहासुद्धा शरीरासाठी जास्त चांगला नाही आहे, तर त्यासाठी आपण ब्लॅक टीसुद्धा आपण अशा स्ट्रॉंग प्रमाणामध्ये जर घेतली तर आपल्याला खूप छान म्हणजे एकदम फ्रेशनेस जाणवतो. तरी झाडझूड माझी झालेली आहे आणि मी आता माझ्यापुरताच चहा बनवत आहे, माझ्यासाठी आणि मुलासाठी. आम्ही दोघंच जण होतो, ह्यांनी झोपलेले होते, ह्यांना उठवलं होतं पण ह्यांनी काही उठलेले नाही येतं, त्यासाठी दोघांचाच बनवलेला आहे. तर कसा मसाला टाकलेला आहे तुम्हाला दाखवते. माझी चहा पावडर जी आहे ती ऑलरेडी काय असते, मसाल्याचीच असते, त्यासाठी मला मसाला बनवायची मी गरज नाही, म्हणजे गरज नाही पडत. आणि ती जी चहा पावडर आहे ती आम्हाला सगळ्यांना आवडते, त्यासाठी मी तीच घेऊन येत असते. तर चला घरी आपल्याला टाकायचं असल्यास आपण काय काय टाकू शकतो. बाहेर तुळशीचं झाड आहे, आपली तुळस जी आहे ती सर्वांच्याच दारात असते, पण मी काय करते, येता जाता तुळशीचे 2-4 पानं रोज खात असते. तर पानावर बघा, मी तुम्हाला आत्ता बोलले की जसं की अशा वातावरणामध्ये आपल्या तब्येतीवर आणि भाजीपाला ह्याच्यावर सुद्धा परिणाम होतो. जे पण मवा म्हणतो आपण, थोडेसे छोटे छोटे जंतू वगैरे जे असतात ना ते आपल्या भाजीपाल्यावर होतात. तर तुळशीवर सुद्धा तसाच एक पिवळा आणि एक काळा प्रकारचा अशा प्रकारचा थोडासा मावा मला दिसला. तर असे ज्यावेळेस होतं ना त्यावेळेस कुठलाही भाजीपाला जर असेल ना तर आपण करण्याच्या अगोदर थोडासा मिठाच्या पाण्यात टाकून ठेवायचा एक 5 मिनटं तरी, आणि नंतर एकदम स्वच्छ पाण्यात जास्तीच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. आणि इथे काय केलेलं आहे, दळण भरण्यासाठी डब्बा वगैरे मी घासून ठेवलेला होता. आणि इथे बघा किचनसुद्धा स्वच्छ करून ठेवलेलं होतं. असं काही नाही की मला आज काहीतरी व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी स्वच्छ केलेलं होतं, असं नाही आहे. एवढं करून ठेवलं तर मग घरामध्ये थोडंसं व्यवस्थित वाटतं. तर हा पसारा जो आहे तो मी उचलत आहे चहा करण्यासाठी. भांडे मात्र घासून ठेवल्या ठेवल्या उचलून नाही ठेवत मी, थोड्या वेळाने उचलून ठेवते. आणि सकाळी तेलाचे पाकिट जे होते ना ते मी फोडून ठेवलेले होते. एक दोन त्याची जी कट केलेली साईड आहे ती एका जागेवर विसरलेली होती, तर ती तुम्हाला दाखवत आहे. असं आपल्याकडून म्हणजे थोडा तरी रदाळेपणा जो म्हणतो ना आपल्याकडून राहतोच राहतो. तर इथं काय केलेलं आहे, मी ठेवलेले आहेत भांडे वगैरे उचलून.
चहा पाणी करायच्या अगोदर मी काय केलं, भांडे वगैरे उचलून ठेवले. चहा करायचं ठरवलं होतं, तर त्याच्या अगोदर जी किचनवरची भांडे वगैरे आहे ते मी उचलून ठेवली आणि नंतर म्हटलं जे पण कपडे सुकलेले आहेत ते सर्वप्रथम घड्या घालून ठेवूया, कारण आपल्याला पावसाळ्यामध्ये घरातले कपडे दारात आणि दारातले कपडे घरामध्ये सारखं आपल्याला कपड्याची आदलाबदली करावंच लागते, कारण घरात दारात ऊन पडलं की बाहेर न्या, पाऊस आला की घरात घ्या, असं करावंच लागतं. तर त्यासाठी सुकलेले जे जे कपडे आहेत त्यांचे मी घड्या घालून घेतलेले आहेत. अशा वेळेस ज्यांच्याकडं पण कपड्याचं स्टँड आहे ना त्यांच्यासाठी एकदम म्हणजे मस्त आहे. जसं की ऊन पडलं की स्टँड उचललं, एक एक कपडा उचलण्यापेक्षा स्टँड बाहेर नेऊन ठेवता येतं आणि पाऊस आला की पावसाळ्यासाठी स्टँड हे खूपच यूजफुल आहे असं म्हणता येईल. आणि फॅन कितीही थंडावा असला तरी पण घरामध्ये फॅनसुद्धा आपल्याला लागतोच, कारण फॅनने काय होतं, आपल्या घरातली जी दमट हवा आहे ना ती थोडी बाहेर जाते आणि बाहेरची स्वच्छ हवा जी आहे ती घरामध्ये येते. तर बघा बाहेरसुद्धा किती छान मस्त असं वातावरण दिसत आहे, डोंगराळ भाग. पण आपल्या जर दुर्लक्षतेमुळं आपल्या स्वच्छता कमी जर ठेवली आपण तर काय होतं, आपल्याला आजारपण वगैरे सारखं लागू राहतं. तर इतकं जे सुंदर वातावरण जे आहे ना ते आपल्याला पावसाळ्याचं मग नकोसं वाटतं. तर चला चहा मी टाकलेला आहे. चहामध्ये सर्वप्रथम चहा पावडर टाकलेली आहे, 2 मिरे टाकलेले आहेत, थोडीशी बडीशोप टाकलेली आहे आणि थोडे तुळशीची पानं टाकलेली आहेत. दालचिनीसुद्धा याच्यात घातलेली आहे मी. आणि हे सर्व मसाला तुम्ही असाही टाकू शकता आणि कुटूनसुद्धा टाकू शकता. आणि मस्त ह्याला उकळून द्यायचं आहे. ही चहा पावडर जी आहे ना ती पाहिजे तेवढी स्ट्रॉंग नाही आहे, कारण ही HHIची चहा पावडर आहे. माझी बहीण जी आहे ना ती HHI ह्या कंपनीचे प्रोडक्ट सेल करते. तर त्या कंपनीचं असं आहे की हॅप्पी हेल्थ इंडिया असा त्याचा लॉंग फॉर्म आहे आणि त्याचे प्रोडक्ट जे आहे ते नॅचरल असतात. बऱ्यापैकी रिझल्टसुद्धा चांगला आहे त्याच्यावाला. तर तिनं मला हे दिलेले आहेत वापरायला. तर खूप छान आणि स्ट्रॉंग चहा झालेला आहे. दिसायला जरी याचा रंग थोडासा फिकट दिसत असेल ना तरी पण टेस्टला खूप भारी आणि मस्त होतो. चहा पिला की डबल चहा पिण्याची इच्छा होत नाही, म्हणजे एवढा म्हणजे फ्रेशनेस जाणवतो त्यानं. नसता आपण काय म्हणतो, चला चहा पिला पण काहीतरी तोंडाला चवच गेल्यासारखी झाली, पुन्हा एकदा बनवूया, असं आपण बऱ्याच वेळेस म्हणतो. तर माझ्याकडून काय झालं, तुळशीच्या पानावरती चाळणीमध्ये तुळशीचं पान पडलं आणि त्यावरती चाय पडला. त्यासाठी काय झालं, चहा थोडासा सांडलेला आहे. आणि ते आता एक 5:30-6 वाजलेले आहेत. तर थोडासा सायंकाळच्या वेळी आपण काय करतो, थोडासा कापूर जाळतो सकाळी आणि संध्याकाळी. तर त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोड्याशा लवंगा आणि तेजपत्त्याची जी पण पानं आहेत ना ती पानं टाकून आपल्याला याचा धूर करायचा आहे. त्याने काय होतं, मच्छर वगैरे जे आहेत ना ते थोडेसे कमी होतात आणि त्याचा धूर आपल्याला सर्व घरामध्ये मिरवायचा आहे. म्हणजे धूर जो आहे सर्व घरामध्ये आपल्याला करायचा आहे. प्रत्येक कॉर्नरपर्यंत आपल्याला त्याला न्यायचं आहे. नसता आपण कॉर्नरमध्ये थोडासा कापूर ठेवला तरीही चालतो. आणि धूप वगैरे सुद्धा ह्या दिवसामध्ये शिंकच्या साईडला किंवा एखादा एकदम ह्याचा कॉर्नर असतो ना त्याच्यापाशी सुद्धा लावला ना तरी पण त्यानं थोडेसे मच्छर कमी होतात. तर चला ह्याच्यानंतर मी सायंकाळची जी दिवाबत्ती आहे ती करून घेतलेली आहे. ऋतूनुसार आपल्याला आपल्या आहारामध्ये सुद्धा बदल करणं तेवढंच गरजेचं आहे. तर मी काय केलेलं आहे, एक दिवसाला दोन दिवसाला अल्टरनेट कडधान्य जे आहे ते मी भिजवत असते. तर एक दीड चपाती जी आहे रात्रीची शिल्लक राहिलेली होती, तर आत्ता पावसाळ्यामध्ये वाळणं तर शक्य नाही आहे, नुसती कडक करूनसुद्धा कोणी खाणार नाही आहे. आणि पिझ्झासारखी करायला थोडंसं साहित्य कमी होतं, त्यासाठी मग मी आपले पोह्यासारखी मोकळी जी कुटके आहेत ते बनवलेले आहेत. आणि आपले जे करकरीत छान असे मोड आलेले जे मूग आहेत त्याची भाजी बनवलेली आहे. आज चतुर्थ्या होत्या सगळ्यांना आणि ह्या दोघांना नव्हत्या, तर त्यांच्यासाठी मी काय केलेलं आहे, थोडासा कांदा आणि जिरे मोहरी टाकलेली आहे आणि त्यामध्येच थोडंसं एक आपला पोहे खायचा चमचा आहे ना त्या चमच्यानं अर्धा अर्धा चमचा बेसन पीठ आणि थोडंसं बाजरीचं पीठ घातलेलं आहे. तर ते मस्त असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे, आपल्याला भाजून द्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार लाल तिखट आणि काळा मसाला जो आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. तसेच शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. या सर्व साहित्यानं काय होतं, भाजी जी आहे ना ती व्यवस्थित अशी मिळून येते आणि छान होते. तसेच चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर आपले जे थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये थोडासा आपला मसाला जो आहे ना तो शिजून द्यायचा आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत त्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघा किती छान मस्त ह्याला तेल सुटलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जी मोड आलेले मूग आहेत ना ते घालून घ्यायचे आहेत. कडधान्य जास्त परतवण्याची गरज नाही आहे आपल्याला, तरी पण थोडीशी भाजी मिळून आली पाहिजे या पद्धतीने आपण याला शिजवू शकतो. बस याला व्यवस्थित एक जीव होईपर्यंत पूर्ण त्याच्या अंगाला मसाला लागला पाहिजे अशी आणि थोडीशी लपतप प्रमाणामध्ये भाजी झाली पाहिजे अशी आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि 1-1.5 कप पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणीसुद्धा घालायचं नाही, कारण कडधान्याच्या भाजीला जास्त पाणी टाकलं तर भाजी व्यवस्थित होत नाही आणि टेस्टसुद्धा त्याची बिघडते. व्यवस्थित हलवून झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून झाकून ठेवायचे आहे. इथं थोडंसं पाणी घालून झाल्याच्यानंतर मी काय केलेलं आहे, थोडासा शेंगदाण्याचा कूट जो आहे तो घालून घेतलेला आहे आणि बस व्यवस्थित हलवून याला थोडं 5 मिनटं मी झाकून ठेवलेलं आहे.
5 मिनटं ह्याला आपण व्यवस्थित वाफेवरती ठेवलं की भाजी मुलांच्या डब्यासाठी, जशी मुलांना डब्याला न्यायला आवडती तशी तयार आहे. तर चला, इथं भाजी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.